स्पर्धक इथे सगळे संपलेले आहेत. मी कौतुक करतो त्या सर्व विद्यार्थ्यांचं ज्यांनी आपल्या उगवत्या वारीतून आपले मत थोडक्यात का होईना परंतु देशाविषयी जी आपली जाणीव आहे, जागरूकता आहे इथे व्यक्त केली, त्या सर्वांचं कौतुक करतो. त्याचप्रमाणे जे इथे बसलेले सर्व विद्यार्थी ज्यांनी शांतचित्ताने तुम्ही ऐकून घेतलं, तुम्हा सर्वांचे सुद्धा कौतुक करतो. आजादी को हम हरगिज मिटा नहीं सकते, आजादी को हम हरगिज मिटा नहीं सकते, सर कटा सकते हैं लेकिन सर झुका नहीं सकते. याच कार्यक्रमासोबत शेवटचा टप्पा म्हणजे आभार प्रदर्शन. तर आभार प्रदर्शन व्यक्त करण्यासाठी मी राहुल सरांना आमंत्रित.
कोण आहेत ते तीन विद्यार्थी? हा, चला. कुणाचे नाव सुचले आता? शिवराज.
आभार प्रदर्शन कोण करणार आहे?
विद्यार्थी दिवस, विद्यार्थी दिवस आहे. चला, तुमचाच आहे.
चला, कार्यक्रम झाले बहारदार, भाषणी झाली जोरदार. कार्यक्रम झाले बहारदार, भाषणी झाले जोरदार. त्या निमित्तानं मानले पाहिजे सर्वांचे आभार. तर यासाठी मी विद्यार्थी प्रतिनिधी आपल्याच विद्यार्थ्यांपैकी एक
झालं, जमलं जमलं, जाऊ दे.
आव्हान
अरे आज विद्यार्थी,
त्याला मी आमंत्रित करतो की सर्व उपस्थित पा-, पाहुणे, मान्यवर, विद्यार्थी मित्र सर्वांचे आभार दोन शब्दात व्यक्त
परीक्षकांचे सुद्धा आभार
चलो चलो
करावे.
मानायचे जा.
चला, सगळे चला, दोन तीन चला. नाही, दोन तीन म्हणल्यास एकटे येते हो.
तू चालली का दुर्गा? तू आभार मानले, मग कुठे चालली?
आभार घ्यायला. हा भारी बोलतो हा.
आभार ना.
पोरांना संधी राहील स्टेज. माईक खाली करावं लागेल का?
माईक थोडा खाली करून द्या सर त्याला.
बरोबर.
सब विद्यार्थी, सब शिक्षक, सब लोगों का मैं आभारी हूँ, क्योंकि उन्होंने सब सबों का भाषण सुना और वो भी शांति से और खाम और वो भी अ, अच्छे से बैठकर,
ओके,
इसलिए मैं सबका आभारी हूँ.
आभार परीक्षक जो बाहर से आए, जजेस,
जजेस जजेस.
परीक्षक
माननीय पर्यवेक्षक सर,
जो, हाँ,
आ, इन्होंने अपना कीमती समय हमारे इस भाषण के कंपटीशन में डाल दिया, इसलिए मैं उनका भी आभारी हूँ. धन्यवाद.
Okay, good.
टाळ्या रे.